नमस्कार. आज गुढीपाडवा, आपल्या हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मी व्यासपीठावर आणि इथं जमलेल्या सगळ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. आज गुढीपाडव्याच्या वर्षाच्या पहिल्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं उद्घाटन किंवा लोकार्पण सोहळा होणं आणि तोही वरवण्यामध्ये हा वर्षाचा पहिला दिवस हा वरवणे गाव आणि पंचक्रोशींनी अविस्मरणीय आज केलेला आहे. आणि या लोकार्पण सोहळा ज्यांच्या हस्ते झाला ते तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आताच ज्यांनी खरं म्हणजे एवढं उत्स्फूर्त आणि ऊर्जावान भाषण केलं आणि महाराजांची महती ज्यांनी सांगितली, खरं म्हणजे त्यांच्यानंतर उठून येताना मला हेच झालं होतं की मी आता सर काय बोलायचं पुढं. ते आमचे सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्माननीय श्रमिक सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय वैकुंठ शेठ, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्वच मान्यवर मंडळी, कारण मला दोनच मिनिटं दिलेली आहेत, ते सर्व मान्यवर मंडळी, ज्या गावांनी अतिशय कष्टाने हे स्मारक उभारलं ते सर्व गावकरी, ग्रामस्थ, महिला, बंधू आणि भगिनींनो, अतिशय सुंदर आणि देखणं स्मारक आज वरवण्याच्या गावामध्ये झालेलं आहे. वरवणे गावाचं मनापासून या गोष्टीत अभिनंदन आणि मनापासून कौतुक आहे, कारण आपला नेता जो असतो ना, तो नेता हा खूप दूरदृष्टीचा आणि विचारवंत असतो. आणि तो नेता का असतो माहिती का? जेव्हा सगळ्यांचं होत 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 आल्याच्या नंतर आपल्या गावाला हात घातला. मी या भागात राहतो, या भागाचं भाग्य हे आहे की ह्या भागामध्ये आज एक दोन तीन गावं सोडली तर सर्वच्या सर्व गावांमध्ये शिवस्मारकं झाली. आणि हे या आनंदाने आणि अभिमानाने यासाठी सांगतो की दादा आमदार होते तेव्हा पण आणि जेव्हा आमदार नव्हते तेव्हा पण ज्या ज्या वेळेला मी शिवस्मारक वाल्यांच्या गावावाल्यांना घेऊन जायचो त्या प्रत्येक स्मारकाला, तेव्हा प्रत्येक स्मारक धैर्यशील दादा पाटील यांच्या माध्यमातून त्याला निधी उपलब्ध करून देऊन स्मारकं झाली आहेत. असा विचारवंत नेता या गावाचा आहे. ह्या गावाचं भाग्य आहे. म्हणजे आम्हाला आज आनंद याचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक हे ऊर्जा आणि स्मृती देणार. स्मारक का कशासाठी हवी? स्मारक या गावाचं झालं तर त्याच्यापेक्षा भारी आम्ही मानतो, याच्यासाठी ती नसावी. स्मारक याच्यासाठी असावी की त्या राजांनी सोळाव्या शतकात आपल्यासाठी जे काय करून ठेवलंय ते आपल्या घरामध्ये राजांचा फोटो असणं किंवा इतिहासाच्या पुस्तकामध्ये पहिली चौथी झाल्यानंतर शिकण्यापेक्षा गावातून जेव्हा त्याचा आजोबा, आजी, त्या नातवाचा बाबा आई ज्या वेळेला रस्त्याने जाईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांना वाकून मुजरा करेल, त्यावेळेला तो मुलगा विचारेल लहान असताना की काय, त्यावेळेस त्याला जाणीव झाली पाहिजे की हे छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि यांच्यामुळं साडेचारशे वर्षानंतर आपण अभिमानाने जगतो, ते स्मारक आहे आणि याच्यासाठी स्मारक असायला हवी आणि त्याची सुरुवात. आणि मी भाग्यवंतच आहे की ह्या भाग्यामध्ये आता ज्या ज्या गावात जातो तिथं पहिले गावाच्या वेशीवरती राजांना मुजरा करायला मिळतो. आपण रायगडावरच जातो का? रायगडावर जातो, मंदिरात आपण पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या मंदिरात पंढरपूरला जातोच, पण आपण गावात नाही का देव करत? आपण घरात नाही का देव मानत? मग गावातल्या देवळात का जातो? तर गावात पण देऊळ जेव्हा चारशे वर्षानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा कोणतरी देऊळ तोडत होता तेव्हा चारशे वर्षानंतर या हिंदुस्थानामध्ये असा माणूस जन्माला आला ज्याने देवळं तोडायची बंद केली आणि अभिमानाने देवळामध्ये देव शाबूत ठेवला. त्या राजाला आपण गावामध्ये आणलाय आणि हे आपलं भाग्य. हे गाव आणि वरवणेवाल्यांचं विशेष अभिनंदन याच्यासाठी, कारण ह्या गाव हा ह्या भागालाच नाही, ह्या तालुक्याला नाही, तर जिल्ह्याला प्रेरणादायी असणारं गाव, स्फूर्ती देणारं गाव. ह्या गावाने भाई मोहनराव पाटील साहेब दिले, ह्या गावाने धैर्यशील दादा पाटील साहेब दिले. जी स्फूर्ती, जी ऊर्जा या भागात घेतली जाते, तालुक्यात घेतली जाते, जिल्ह्यात घेतली जाते, त्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालं. आता ऊर्जेचा खरा स्रोत आणखी या गावापासून आणखी चांगल्या पद्धतीने, आणखी वेगवान, आणखी चांगल्या गतीने ऊर्जा हा भाग घेईल. मला दोन मिनिटात पण दादा, ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण गुणगौरव करतो, गुणगान गातो, कारण राजांनी ते केलंय, त्याच पद्धतीने छत्रपती संभाजी राजांनी सुद्धा आज कालच त्यांचा बलिदान दिवस होता, काल बलिदान दिवस होता. ज्या राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज जर शहाजी राजांच्या घरी आले, जन्माला आले, पण संभाजी राजा तर छत्रपतींच्या घरी जन्माला आलेला राजा होता. त्याने आपल्यासाठी जे राजांनी केलं, सरांनी आत्ताच उल्लेख केला की आपण सगळ्यांनी छावा बघितला, छावा बघितला, आपल्याला वेदना झाल्या, आपल्याला दुःख झालं, आपल्याला वाईट वाटत राहतं राहिलं सारखं, कारण एवढ्या वर्षानंतर आपण पाहिलं होतं की आपल्या छत्रपतीवरून वरती कशा पद्धतीने अन्याय आणि अत्याचार झाला. हा अन्याय अत्याचार आपल्यामध्ये आपण जीवन जगत असताना, आपण प्रत्येक गोष्टीमध्ये संकटात जात असताना, मग ते का आर्थिक असो, शैक्षणिक असो, नोकरीचा असो, कुठल्याही पद्धतीचा आलं की आपण जाम टेन्शन घेतो. आपल्याला वाटतं की खूप काहीतरी पहाड आपल्यावरती पडलाय. पण ज्या वेळेला छत्रपती संभाजी राजांना त्या अतोनात हाल बघितले आणि ते कशासाठी होते तर स्वराज्यासाठी होते, हे जेव्हा बघितलं तेव्हा मन पिळवटून जातं की काही झालं, काही झालं, कुठलाही प्रसंग आला, काही झालं, हार मानायची नाही, हार मानायची, हरलो तर मग आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव घेण्याची पात्रता आपली राहणार नाही. आणि त्याच्यामध्ये सुंदर डायलॉग आहे साहेब छावामध्ये. तो डायलॉग असा आहे की मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. तू माटी का लाल है, कोई कंकर या धूल नहीं, तू समय बदल कर रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. हा विषय आपल्या राजांसाठी, आपल्या छत्रपतींसाठी, आपल्या संभाजी राजांसाठी ज्या पद्धतीने बोलला गेला त्या विषयातून एवढंच घ्यायचं आहे की मनातून हारलो तर आपण हरलोच, मनातून जिंका, तुम्हाला हरवण्याची क्षमता कोणाच्या नाही. अरे तूच उगवता तारा आहेस, तुझ्यातच परिवर्तन घडवण्याची शक्ती आहे. तू हरू नकोस, थोडा वेळ थांब, पूर्ण वेळ ही तुझीच आहे. अरे तू या मातीचा दगड आणि माती नाहीये, तू या त्या मातीत जन्माला आला लाल आहेस, तू वाघ आहेस, तुझ्यात ताकद आहे वेळ बदलण्याची, तू इतिहास लिहू शकतोस. फक्त धीर काढ, संकटामध्ये हरू नकोस. आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी राजांकडे एवढंच घेऊया की येता जाताना आपण ज्या वेळेला इथं मुजरा करू, मुजरा केल्याच्या नंतर ज्या राजांनी साडेचारशे वर्ष गेले असले तरी आपल्या श्वासात आणि रक्तात आपल्या आजही जिवंत आहेत. त्यामुळे याच्या पुढून कधी कुठल्याही प्रसंगामध्ये हार मानायची नाही, एवढंच आजच्या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.